हॅलो फ्रेंड्स, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ता संध्याकाळचे 4:30 वाजले आणि आम्हाला जायचं आहे गावात. तर मम्मी गेली आधी आमच्या आधी, कारण की मग सपनाचा भार्गव झोपलेला होता आणि माझी पण वीरा झोपलेली आहे. तर त्याच्यामुळे मग आमच्या दोघींना जाता नाही आलं लवकर. मग मम्मीचं पण थोडं कामं होते, तर मम्मी म्हटली मी जाऊन येते आणि मग तुमचं आवरलं का मग तुम्ही या. तर आता आहे ना भार्गव पण उठला आणि वीरा पण उठला जरा थोड्या वेळाने. मग आम्ही जाणार भार्गवचे केस कट करायचे.
आधी पहिले आधी आता आम्ही चाव म्याव करतो.
केस कोणाचे कट करायचे भार्गव?
हा बाई,
केस कोणाचे कट करायचे रे?
माझे माझे
केस केस कट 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 यायचं का?
यायचंय काय?
चल
तू बी नेमकं कामाच्याच माणसं का? मी चहा बी करते आणि तयार करते.
म्हणजे आमच्या कामाला बोलायचं होतं म्हणून तो माईक आला असेल आहे ना भार्गव?
तू लाईट कसा बघतोय?
तसा पण येतो रोज म्हणा. एक दिवस तर सपना का जात नव्हता माझ्याकडून.
हा, आवडत पण तुला नेमकं काम राहतं.
आणि वीरा पण तशीच करते. हा, आणि वीरा पण तशीच करते, सपना का जाते माझ्याकडे येत नाही. मावशींचे लाडके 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 मावशी घेऊन फिरते त्याला असं कुठं पण, त्याच्यामुळं.
हा,
आणि मम्मी गेली, मग आता मम्मीला बरंच काम होतं, मग त्याच्यामुळे मम्मी गेली. आणि आहे ना आजी आणि ना सासूबाई बाहेर आहे, सासरे तिकडे गेले दांड्याच्या घरी, येणार आहे लगेच थोड्या वेळा गेले ते. हाय कर ना, हाय अशी पप्पी दे. नाही अशा कर ना
त्याला लागला लाईटीचा नाद.
त्याकडून किती घेतला होता, आता परत नाही का आला आता, त्याच्यामुळे ती इच्छा करते.
हा बा
हा, तो गेला त्याच्याकडून.
आम्हाला तोंड पुसायचं राहिलं ना.
कुछ तो करना पडेगा ना फिर. चहा टाकायचं तुम्हाला प्यायचं का? पाणी बरं का? चहा
नको.
चहा पावडर मला
घरातच थांबायचं ना.
काकाच्या गाडीत घेऊन जायचं.
तर या ठिकाणी सपना चहा केलाय. खरं अशीच करणार होती.
पण ते मा बच्च आहे ना माई.
लय नको साई फुकू माग मारशील तेच.
हा मग.
आता बाबा आलेले, बाबा काय म्हणते काय
मग साई काय टाकून द्यायची का?
काय नाही.
गेले. तिकडं काढायचा ना चहा. बस केवढं पुरण ना आपल्याला.
चौघ झालं.
ओके.
कसं झाला भाई चहा?
आपल्याला जायचं घरी पत्ता टाकून दे बाबा.
तर मित्रांनो, मस्त चहा झालाय ना, आता मी आजीला नेऊन देतो बाहेर.
आणि बाहेर जाऊन सांगा बरं, मी केला नाही तर माणसाने मी केला चहा, मी केलाय.
मी मी फुकटचं दुसऱ्याचं क्रेडिट कधी घेत नाही.
मला क्रेडिट नाही घ्यायचं तुम्ही.
फुकट नाही घेत.
कारण चहा मी केलेला आहे.
अरे, सकाळपासून एवढंच काम केलं हे पण सांग ना त्याच्यात. चहा मी केलाय सकाळपासून.
आता दुसरं काम काय करणार आहे? पोरं बाळा सांभाळायला सोडून का ग माई?
चालेल, ठीक, जाऊ तेवढं नेऊन दे मग.
करते मी काम, करते मी, काय टाकून झालंय बहुतेक सगळ्याचा झाला असं.
होय, चहा नेऊन द्या आता.
आपलं आपणच चहा देऊन यावं, नाही ते जाऊन क्रेडिट घ्यायला मोकळे दोन्ही झाले.
म्हणजे आता ते जाऊन तिथं सपूबार सांगायसाठी इथून चहा घेऊन चालली का मी त्याला म्हणून दाखवायला. चला तर मी घेतो चाय.
म्हणलं आपलं आपण देऊन यावा. दोन्ही राजे आणत होते, पण म्हणले असं मी केला.
आई, मी केलाय हा, कसा आहे सांगा.
मी केलाय का मी?
मी केलाय, सांग कसा आहे.
आई पाहत होती किचन मध्ये चहा. मी चहा केला का गाई?
नाही, मला इथून दिसत सपनाचा चहा होता आणि तुम्ही हिंडत होते.
तुला आई, तुला नातींच खरं पटत ना?
आणि तिकडे एक टायल वाळली बरं का त्या याच्यावर टाकेल,
हा.
हा, ते आहे.
तेवढा आतमध्ये गेलं.
वल्ला होईन, वल्ला होईन आहे ना.
नाही, वाला होईल, वाळेल होता ग.
झालंय ते. चल मग.
मला खरं सांग का ते
सुगन किती?
तर आता आशू निघाली.
लाईट गेली.
हा, गेलेली. तर आशू निघाली आता बच्चाला घेऊन गावामध्ये आणि छान छान अशी टोपी घातली वेलाला.
गोंधळ सुटली माझी.
किती क्यूट क्यूट दिसत, किती क्यूट क्यूट दिसत बाबू.
हे पण घेऊ अशा अंगावर, अशा अंगावर घेऊ.
उलट टाकलं, थांब मी टाकून देतो. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता झाकून पाकून घेतलाय बच्चा आणि हा बच्चा खाली खेळतोय आणि इच गावात जायसाठी जीव चाललेला आहे हिचा.
हा, काही नाही बोलायचं.
चला.
नाही का नाही बाहेर.
आता मी माझी पर्स घेतो बच्च्याची.
बाहेर निघाला.
मित्रांनो, तुम्ही बाहेर बघू शकता पाऊस.
चला ना, हे करा ना.
भरपूर चालू होते का रोड का
हे पोरीनो, ही अंगा असं डोक्यावर घ्या आणि तिथं बसल्या का इकडे फेकायचं.
हे बघा पाऊस, भरपूर पाऊस आहे.
अगं बाई, वल्ल झालं, आजारी पडायचं काम. आजारी पडायचं थोडं जाऊन घरातच जायचं.
आणि बच्चा बबू
तरी पण चाल.
वेरा आज आली दुकानामध्ये. पावसा पाण्याचे दोन्ही पोरं आले बाई. हे एक आले, हे खाते चक्की, ती बघ ती इकडं तिकडं काय खाऊ काय खाऊ का.
हो, मोठा पॅक.
हब्बा बाब्बा बाब्बा, केवढ्याला आहे?
डायरेक्ट.
पॅन्टीचे घेतले वाटतं ना?
951.
पॅन्टीचे घेतले ना?
हा, पॅन्टीचीच वापरते ना त्याला.
मस्त आहे.
दीदीनेच बुक करून टाकलं तिकडून.
दीदीलाच ऑर्डर करायला लावलं मी, म्हणलं कॅश ऑन डिलिव्हरी कर.
याचे अर्धे आम्हाला दे, अर्धे बुक करतो, अर्ध्याचे पैसे देतो.
हा मग काय.
लावायचं
2-3
हे आहे विराचं.
काय आलंय विराट?
ते हे बॉडी लोशन आणि त्याचे दुसरं काही नाही.
थांब थांब, इकडून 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 इकडून, असं असं कर.
मी अजून आहे ना मी पण डायपर बुक केले, पण ते अजून आले नाही ना.
काय घ्यायचंय?
मग इथं हिमालयाचे नाही भेटत, त्याच्यामुळे मग सपनाचे म्हणलं अर्धे आता.
तुला काय घ्यायचंय? काय खाणार आहे?
म्हणजे इथून आणतो आम्ही तसे दुसरं, पण हिमालयाचे भेटले होते.
सगळे तिकडं हात कर. काय काय घेणार आहे?
मारुती.
हे बॉडी लोशन,
चला चला, काय घेणार पाहिजे ना. सध्या काय घेऊन राहील पाहिजे ना बाबू.
हे टेडी बेअरचं शॅम्पू, शॅम्पू ना, कलर थोडा वेगळा आहे.
ते मोठं आलं वाटतं यावेळेस. हा, बॉडी वॉश.
हे घ्यायचं हे.
हे लोशन आहे आणि हे ना बॉडी वॉश.
वॉश.
सोपच्या ऐवजी मी हे वापरते, साबणाच्या ऐवजी विराला.
सध्या काय घेतलं पाहिजे ना.
कुरकुरा.
वीरा एवढं खाणार आहे का? वीराचं पाय आता हे काय काय वडलंय दुकानात होती ना.
अय्यो.
त्याचा आवाज येतो ना, आवाज म्हणून तिला ते आवडलं. कुरकुर आवाज येतो ना.
80,000 बोलले ना. आधी काय नव्हतं
विरा कसे पुढे काढू राहिली?
तुझं बरं हात पुरवतो पुढे काढायला.
बरी.
वीरा काय रे, बाबाच दुकान खाली सांडून देते काय अख्खं सामान?
काय घेतलं? इकडं पाहिजे ना, इकडं इकडं इकडं.
हा बघ बरण्या बघ चॉकलेटच्या.
हा, डिस्प्ले टाकला.
काय घ्यायचं सध्या?
पाहिलं का बाबाला येऊन देते का नाही काय मागच लागेल ना.
दुकानात आले आहे आपल्या. हा, अरे डिस्प्ले टाकला.
लागली बरण्या वाढायला हे बघ.
8-8 दिवस झाले टाकून. गेला बी कामात.
अरे पण किती ओरिजिनल असेल, ओरिजिनल नसेल तो.
डायरेक्ट चालू. 2000.
वीरू बबड का काय खायचं तुला?
काय बाळी काय त्याला बाळी
चावी तो काहीच नाही तोंडात, नुसतं चावी तो.
नवीन घ्यायचा
तिला वाटलं मी खाऊच राहिले.
जा जा जा, बसली घेऊन राहिली, बसली बसली बसली.
साधा पण
चॉकलेट दे तुला खायचे.
सॅमसंग.
चॉकलेट खायचे? चॉकलेट नसतं खायच्या.
हानते बाई, कशी हानते बाई.
कॅडबरी खायची? कॅडबरी
याला यार त्याला याच्यापेक्षा भारी येऊ, यांच्यापेक्षा भारी
देऊ देऊ
कॅडबरी.
1.5
दे म्हणती.
मॉडेल काय शिवाय आपलं स्वप्न ते घ्यायचंय आपण
लाखाला आहे ते सॅमसंग ते.
आता आजी आलेली आहे.
आधी नव्हतं वाटत.
खाली खाली खाली
आजी वल्ली होऊन आली पार.
अगो बाई, माझी भार्गव.
नीचे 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 नीचे
तुला काय घ्यायचं विरा?
जाय.
तुला काय घ्यायचं? काय घ्यायचं मावशीकडून? मावशीलाच घ्यायचं तुला.
पुडा
नाही ना बाई, मला दे ना.
त्या भारी दिसते का?
मला दे ना, मला दे ना.
पुढे घ्यायची पुढे.
इकडं आण, पप्पाला लय आवडत ते इकडं आण.
थोडी वर कर गं, थोडी.
आणि इकडे बाबड.
दिला तिला. हा, बस बस बस.
बस.
गरमी झाली पण.
हो गो बाई,
हे नाही घातलं तू? माझं आहे ते.
मला खायचंय ते.
मला सांग, तुम्ही घ्या तिथून.
बोल.
घे ना, दुसरं घे ना.
तिला घ्यायचंय.
काय घ्यायचं तुला?
ते आवडतं तुला?
आणि आम्ही इथे येऊन पोहोचलो. पावसाचाच आलो होतो आणि इकडे बाहेर तुम्ही बघू शकता, मग फार पाऊस चालू आहे.
तर आता आहे ना वीराचे केस कट करायचे. भार्गव लय रडला. वीरा किती रडते काय माहिती.
हे बघ, इकडे बघ ना, काचेकडं काचेकडं, हे बघ इकडं, इकडं बघ, इकडं बघ.
मशीन लावा तर नाही रडायची, मशीन लावल्यावर
मशीन नाही.
त्या आवाजाने घाबरल्यासारखं
बाल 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 बाली बाली बाली.
मजा येते बाबा वीराला.
मज्जा येते बाबा. वीरा तर लय हुशार आहे रे. वीरा तर लय, वीरा तर लय हुशार, वीरा तर लय हुशार.
तिला नाचरे मोरा लावून ठेवते तवर.
गरगर मुंडी पिलवती. अगं बाई, अगं बाई, अगं बाई, अगं बाई.
डोळ्यात पडू राहिल्या.
मुंडी धरा बरं तुम्ही, मुंडी नाही धरत. अगं बाई, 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 शांत गोड गोड बच्ची, गोड गोड बच्ची.
ते गाणं लाव म्हणजे.
काय नाही, काय नाही, काय नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही.
नाचरे मोरा.
नाचले मोला, नाचले. ओ नाचले मोला, नाचले मोला, नाचले मोला. अगो बाबा, मा तोंडात बोट घालून राहिली फार. अगो बाबा बाबा बाबा, नाचले मोला लावलं बाबा. ना थांबा, तू अशीच मोबाईल बघा, मी इकडं
किती माझे तोंड करू राहिली.
काय होतं ले, काय होतं बाबू, काय होतं? पाव पाव. हा शांता, वीरा लईच हुशार आहे बाबा. वीरा अजिबात. तर या ठिकाणी आज चाललाय पसारा आवरायचा बेडरूम मधला, कारण सगळ्या बेडरूम झाल्या, एवढीच राहिली होती आवरायची. तशा वरच्या दोन बेड बाकी आहे, पण ते आम्ही उद्या क्लीन करू, करावंच लागणार आहे. इकडे कपाटामध्ये सगळे कपडे लावून एक साईडला इकडे क्लोज दिसतंय ना, इकडे सगळं माझे आहे, इकडे वीराचे नाशीचे.
माझे काय तिथं झाले.
माझे दाखव बरं माझे, हळू हा बोटांना बघ.
जेंट्स लोकांचा कप्पा तिकडे कमी दिसतो ना, पण ते तर छोटे छोटे विराचे म्हणून रिकामे दिसतं. आणि तुमचं एवढं असं झालं कसं?
मी सगळी इस्त्री मारून ठेवलेली आहे बघ माझे शर्ट.
माझा कप्पा जाऊन पहा बरं कसं दिसतं.
काय दिसतं?
फुल गच भरेल दिसतं. तरी इथं आहे काही, तिकडच्या रूम मध्ये काही, आणि इथला फुल गच भरवला तिथला वरचा.
तर असं चालू आहे आता रूम आवरायचं काम. तू आवरून घे.
किती शर्ट आहे हो तुम्हाला? तुम्ही काय घालत नाही?
हम्म?
किती शर्ट आहे? 1, 2, 3, 4,
काय 40 एक लगी लईत लई 40 40 48 असतील.
10, 8, 9, हा एक नवीन आहे
40च्या वर नाही घ्यायचे मला अजून.
एवढे फाडा होता म्हणून.
हा फाडा मग काय हाताने फाडा काय.
म्हणजे त्याला वापरा असं म्हणायचं अर्थ असतो तर फाडा म्हणजे तसे फाडायचे नाही, वापरा अर्थ असतो.
हा तर आता फायनली फक्त इथला वॉलपेपर राहिलाय माझा खाला वा.
पहिल्यांदा कोणता रुमाल तुमचा आहे? पप्पाचा कोणता आहे? हा तुमचा नाही पप्पा, तुमचा आहे ना?
हा माझ्या ड्रावरमध्ये टाकून तो.
तसे मला वस्तू व्यवस्थित विराची बाटली तुमच्या ठीक आहे.
हा बरं मग काय आता मम्मी त्यांचा आणि अक्का त्या कर.
मला तेवढं ब्लँकेट याच्यात ठेवून द्या फक्त तुम्ही मला बेडवर ना.
हा देतो ठेवून, तू बाकीचा आवर फक्त. अक्का त्यांचं चालू आहे तिकडं. आजीचं तर फार डोकं बिकं झाकून चालू आहे बाबा. हा
कमून नाही येत बाळ.
काय आजी हे काय केलंय तू?
शेती करा ना. बया इकडं काय काय
हे काय आजी कारल्याला मसाला लावला का?
याची सेटिंग करा ना जशा मासवाड्या.
हा मासवाड्या केल्या का?
जसे मासवाडे, आजी मासवाडे बनवणार आहे
हे आजीच्या हातचं कारले छान कारलं बनवलंय.
आजीच्या हातचं कडू कारलं आहे ते.
कडू लागत नाही.
नाही नाही कडू कारलं कारलं.
हा.
आणि इकडे चपात्याने हे चालू आहे. दररोज दोघींमध्ये स्वयंपाक राहतो, एक थापायला आणि एक भाजायला.
पटकन होतं. आणि इकडं बनवलाय भोपळा.
आणि तिकडे बनवलेला भोपळ्याची भाजी.
मग आपलं कारलं कसं काय तो कारलं
भारी आजी, तुमचं सगळ्यात भारी राहतं. यांच्या भाज्या काय खात्या, तुमच्याच भाज्या भारी.
पाहिजे आता मग कारलं. हा.
तर हॉल आणि किचन आवरलं होतं, आधीच्या व्हिडिओत बघितलं असेल. तर ही बेड आवरायची होती, तर मग याच्यात कपड्यांचा पसारा पडलेला होता. तर मग ते कपड्यांच्या घड्या वगैरे सगळं घालून, त्यांच्या सगळ्या घड्या घालून आणि जी काही धूळ वगैरे म्हणजे पुसून सगळं घेतलं. तर फायनली ही बेडरूम पण आता कंप्लीट झाली, म्हणजे खालचं आता पूर्ण आवरून झालं आहे, कारण की कार्यक्रम पण आहे आणि मग त्यामुळं सगळं आवरून घेणं गरजेचं होतं. तर इथला वॉलपेपर अजून पण आलेला नाही, तर आल्यावर मग तुम्हाला दाखवेलच लावल्याच्या नंतर अजून लुक येईल रूमला. तर कसं थोडंसं जरी कमी असलं ना तर ते अजून अधुरं अधुरंच वाटतं. तर इथं वॉलपेपर नसल्यामुळं अजून थोडंसं त्याचं अधुरी वाटते रूम. तर मग सगळं आता आवरून वगैरे कंप्लीटच झालेली आहे. तर हॉल खालचं सगळं आवरलं, आता वरची बेडरूम पण आवरायची होती. याच्यानंतर मी लगेच ती पण आवरून घेतली. तर ही पण मी लगेच क्लीन करून घेतली, कारण की थोडंसं धूळ वगैरे असती तर पुसायचं पण असतं. आणि तर आधीच्या व्हिडिओत तुम्ही एखाद्या बघितलेच असेल, इथं थोडंसं कपड्यांचा वगैरे पसारा होताच, कारण की नवीन होतं सगळं, शिफ्टिंग झालेलं होतं, तर सगळं सामान इकडं तिकडंच होतं. तर त्यामुळं ही पण मग आवरून घेतली. आणि तर वीरा इथं मस्त खेळत होते आणि तिला काय झालं तर काय माहिती, ती खूपच चिडलेली होती आणि खेळत होती मग तिच्या.
का ओय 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 काय करती?
हे काय करतेस तू? हा, काय करते? काय काय? चाल.